आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या वतीने युवा समाजसेवक सतीश पाटील माखणीकर यांचा वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार करून वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. सतीश पाटील माकणीकर हे प्रत्येकाच्या सुखादुखाला धावून जाणारे आहेत. सामाजिक कार्यामध्ये त्यांचे काम उल्लेखनीय आहे. जातीपातीच्या पलीकडील हा सामाजिक कार्यकर्ता आहे, म्हणून आम्ही बहुजन विकास अभियानाच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करत आहोत, असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, रवी डोंगरे, गौतम भालेराव, उमाकांत मादळे, शेख सय्यद, सुनील पाटील, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, गोरख वाघमारे, प्रजापती आदीसह अनेक जण उपस्थित होते.
आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व कामगार विविध जाती धर्माच्या वतीने युवा नेते आमच्या उदगीरचे सतीश पाटील माकणीकर यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो. सतीश पाटील माकणीकर हे सर्वांच्या सुखादुखामध्ये धावून जाणार आहेत. असा एकही कार्यक्रम समाजामध्ये सतीश पाटील सोडला नाही की त्या कार्यक्रमात सतीश पाटील धावून गेले नाहीत. मुलांचं कर्तव्य बनतं, उदगीरकरांचं कर्तव्य बनतं, बहुजन विकास अभियानचं कर्तव्य बनतं. छोट्या छोट्या लेकरांच्या वाढदिवसात सतीश पाटील अत्यंत धावून येतात. सामाजिक लढ्यामध्ये सतीश पाटील अत्यंत चांगलं कर्तव्य काम आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी यांना जाहीर सत्कार करून त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी भगवान बुद्धाच्या चरणी, अण्णाच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि उदंड आयुष्य लाभो अशी सर्वांच्या वतीने ईश्वराकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.